अकोल्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालयातील नवजात शिशु अतिदक्षता विभागाच्या निविदा प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार उघड झाला आहे. चौकशीत दोषी आढळलेल्या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांना आरोग्य मंत्र्यांच्या आदेशाने तात्काळ निलंबित करण्यात आलं आहे. अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत नवजात शिशु अतिदक्षता विभागासाठी 2024-25 मध्ये 31 पदांच्या भरतीसाठी ई निविदा प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र या प्रक्रियेत गंभीर अपारदर्शकता आणि नियमबाह्य पद्धती वापरल्याचा अहवाल समोर आला आहे. या प्रकरणाची चौकशी झाल्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक Dr. Tarangtushar Ware, जिल्हा स्त्री रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील आणि प्रशासकीय अधिकारी AN Dambare या तिघांना निलंबित करण्यात आले आहे. Arogya Mantri Prakash Abitkar यांच्या आदेशावरून ही कारवाई झाली. या घोटाळ्याचा मुद्दा वाशिमचे भाजप आमदार श्याम खोडे यांनी नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात विधानसभेत उपस्थित केला होता. चौकशी समितीच्या अहवालानुसार 72 निविदांपैकी फक्त 4 निविदाच अंतिम करण्यात आल्या असून त्यातील केवळ 2च अधिकृत करण्यात आल्या. संबंधित निविदा अधिकारी वर्गाच्या जवळच्या व्यक्तींना मिळाल्याचा ठपका आहे. या निलंबनामुळे जिल्हा आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे. आता तिन्ही अधिकाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी होणार असून आणखी खोलवर भ्रष्टाचार उघडकीस येण्याची शक्यता आहे.